दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
वीरशैव सेवा संघाच्या वतीनं महात्मा बसवेश्वर जयंती विविध उपक्रमानं साजरी करण्यात आली. प्रारंभी कुंभारवेस येथील महात्मा बसवेश्वर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यावेळी महात्मा बसवेश्वर यांनी बाराव्या शतकामध्ये समानतेची दिलेली शिकवणूक आज देशाला गरजेची आहे, असं प्रतिपादन विजयकुमार खेलबुडे यांनी केलं. पुढे बोलताना ते म्हणाले की आपल्या देशाची संसद महात्मा बसवेश्वर यांच्या अनुभव मंटप यातून ही कल्पना आली आहे. यावेळी बोलताना सिद्धारूढ निंबाळे म्हणाले की मंगळवेढा येथील महात्मा बसवेश्वर यांचं स्मारक त्वरित व्हावं अशी मागणी त्यांनी केली. तसंच वीरशैव समाजाला आरक्षण मिळावं, वीरशैव समाजातील मुलामुलींना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाचा आर्थिक निधी वाढवावा अशी मागणी त्यांनी केली.
कुंभारशे कुंभारशे हे ऐतिहासिक भूमी आहे, कारण सोलापूर हे चार वेशीमध्ये होतं. कुंभारवेस, तुळजापूर वेस, बाळीवेस आणि विजापूर वेस ह्या वेशीमध्येच फक्त सोलापूर होतं. आणि म्हणून आज कुंभारवेसचं जे बसवेश्वर जन्मोत्सव हे ऐतिहासिक म्हणण्यामागचा दृष्टिकोन एवढाच आहे. मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं, मागच्या वर्षी ह्या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम करत असताना आम्ही मंगळवेढा येथील बसवेश्वराचं स्मारक व्हावं म्हणून आम्ही प्रयत्न केलं, पत्र दिलं. आम्ही शहाण्णवपासून या बसवेश्वराचं स्मारक व्हावं या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करत असताना सर्व पक्षाचे लोक आम्हाला वीरशैवांना अक्षरशः मूर्खात काढत आहेत आणि बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळ करत नाही, गाव तिथे स्मशानभूमीचा प्रश्न नाही, आमच्या ओबीसीच्या मागण्या मान्य करत नाहीत, आमच्या आरक्षणाचा विषय पूर्ण करत नाही. म्हणजे जाणीवपूर्वक वीरशैव समाजाकडे दुर्लक्ष करणारे सर्व पक्षाचे नेते असल्या कारणानं येणाऱ्या काळामध्ये एक मोठं आंदोलन आपल्याला या ठिकाणी उभा करावा लागणार आहे. आणि या मागणीसाठी तमाम वीरशैव बांधव असलेले आमदार यांनी सुद्धा यासाठी प्रयत्न करावा. मला कोणाला नाव ठेवायचे नाही, पण आमच्यामध्ये जवळजवळ दहा टक्के व्यापारी माणूस हा श्रीमंत आहे आणि नव्वद टक्के हा कर्मचारी आणि धर्तीवरती काम करून आपलं उपजीविका करावं या दृष्टिकोनातून त्यांनी मांडलेलं जे ध्येय आहे ते ध्येय आपल्याला पूर्ण न्यायचं आहे. मला सर्व व्यापारी मंडळींना विनंती करायची आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्या परिसरामध्ये राहत असलेल्या आपल्या बांधवाला न्याय द्यावं त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न प्रयत्न करावं की जेणेकरून आपल्या मुलांना कामाला हात मिळेल आणि महिलांसाठी चांगला उद्योग निर्माण करून द्यावा अशी कळकळीची नम्र विनंती करतो. परत एकदा आमच्या सर्व बसव भक्तांच्या वतीनं मी शासनाला, प्रशासनाला आणि इथल्या महापालिकेला आव्हान करू इच्छितो, लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा आम्हाला या ठिकाणी वेगळा मार्ग अवलंबावा लागेल. जय बसवा, जय सिद्धेश्वर.
या कार्यक्रमाचं नियोजन अध्यक्ष सिद्धाराम कोनापुरे आणि सचिव गंगाधर पाटील यांनी केलं. या कार्यक्रमाला सुदेश बाबुळगावकर, रवींद्र तंबाके, सुभाष पाटील, प्रवीण ओनम शेट्टी, महेश भिंगारे, प्रभाकर चारी, रवींद्र नागणकेरी, शरणबसप्पा मंगरुळे, सिद्धाराम भुसनूर आदी उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.